ड्युटीवर असतानाच हृदयविकाराच्या झटक्याने सोलापूर शहर वाहतूक शाखेतील तरुण व कर्तव्यनिष्ठ पोलीस अंमलदार संभाजी शिवाजी दोलतोंडे, वय बत्तीस, राहणार उपळाई, तालुका माढा यांचे निधन झाल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. रविवारी कर्तव्य बजावत असताना अचानक तब्येत बिघडल्याने सहकाऱ्यांनी त्यांना अश्विनी सहकारी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नानंतरही त्यांना वाचवता आले नाही. संभाजी हे नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि पोलीस क्रीडा स्पर्धांतील सक्रिय सहभाग यासाठी ओळखले जात होते. वाहतूक शाखेतील सर्व कार्यक्रम, बंदोबस्त, सण उत्सवामध्ये त्यांचा सहभाग नेहमीच अग्रक्रमाने असायचा. मनमिळावू स्वभाव, जबाबदार वृत्ती आणि सेवाभावामुळे त्यांनी सहकाऱ्यांच्या मनात आपले स्थान निर्माण केले होते. त्यांच्या अकस्मात निधनाने पोलीस दलात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. दुपारी उपळाई माढा येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली.